नमस्कार, Smitas cloud kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. थंडीची चाहूल लागताच ज्या लोकांना सांधेदुखीचा, हाडे ठिसूळ असण्याचा त्रास आहे त्यांचा त्रास अजून वाढतो. तसेच बऱ्याच जणांना calcium ची कमतरता असते. कुणी हिवाळ्यात वरचेवर आजारी पडतं, म्हणून रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी या ऋतूत मेथीचे लाडू इतर औषधीयुक्त घटक टाकून खायलाच हवेत. त्यासाठी आज आपण खानदेश पद्धतीने भरपूर दिवस टिकणारे, अजिबात कडू न होणारे मेथीचे लाडू शिकूयात. हे लाडू तुम्ही घरासाठी किंवा ऑर्डरसाठी देखील बनवू शकतात. योग्य कृतीसाठी व्हिडिओ पूर्ण बघा. लाडू करण्यासाठी मी इथे अर्धा किलो Methi दळून घेतली आहे. यापासून तयार होणारे लाडू वजनाने पाच किलोपेक्षा जास्त तयार होतील, त्यामुळे कृती पूर्ण बघा. Methi तसेच मेथीचे पीठ अजिबात भाजायचे नाही, तरच त्यापासून आपल्या शरीराला फायदा मिळतो. मेथीमध्ये प्रथिने, लोह, फायबर मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे Methi वजन तर कमी करतेच, पण साखर देखील नियंत्रणात ठेवते. आता यात टाकायचे घटक बघूयात. वजनाने पाऊण किलो खारीक उन्हात अगदी कडक वाळून बिया काढून घेतल्या आहेत. खारकेपासून तांबे, जस्त, लोह, फॉस्फरस हे घटक आपल्या शरीराला मिळतात. पुढचा घटक आहे खोबरं. खोबरं वजनाने अर्धा किलो घेतलं आहे. खोबरं जाडसर किसून घेतलं आहे. खोबरं त्वचेसाठी, केसांसाठी तसेच बद्धकोष्ठतेच्या समस्येवर फायदेशीर आहे. पुढचा घटक म्हणजे डिंक. तीनशे ग्रॅम डिंक मी घेतला आहे. डिंक हाडे मजबूत करण्याचं काम करतं आणि पाठदुखीपासून बचाव करतं. शंभर ग्रॅम मखना घेतला आहे. मखना पचनक्रिया सुरळीत करतो आणि वजन नियंत्रणात ठेवतो. पाव किलो काजू घेतले आहेत. पाव किलो बदाम, शंभर ग्रॅम अक्रोड, पन्नास ग्रॅम चारोळी तसेच शंभर ग्रॅम पिस्ता घेतले आहेत. या सर्व ड्रायफ्रूट्समुळे स्मरणशक्ती वाढते, स्किन चांगली राहते, हृदय निरोगी राहतं. तसेच लाडूंची चव वाढवण्यासाठी एक चमचा वेलची पूड आणि एक जायफळ घेतला आहे. जायफळ सर्दी खोकल्यासाठी खूप चांगलं असतं. जायफळ किसून घ्या किंवा त्याची कुटून पावडर तयार करा. लाडू व्यवस्थित गोड होण्यासाठी दीड किलो गूळ घेतला आहे. तो आवडीनुसार तुम्ही जरा कमी घालू शकतात. एक लिटर तिळीचं तेल घेतलं आहे. तीळ म्हणजे हिवाळ्यात शरीरासाठी वरदानच आहे. हाडांना ऑइलिंग करण्यासाठी तिळीचंच तेल वापरा आणि घाण्यावर तयार केलेलं मिळालं तर तेच वापरा. मखना दोन ते तीन मिनिटं भाजून त्याची पावडर तयार करायची आहे. तसेच सर्व ड्रायफ्रूट्स एक ते दीड मिनिटं हलके भाजून घ्या. खोबरं आणि खारीक उन्हात कडक वाळवली असेल तर भाजायची अजिबात गरज नाही.
पणे चाळून घ्या. गूळ अशा प्रकारे जरा पातळसर होईल. तुम्हाला गुळाचे खडे जास्तीचे वाटत असतील तर पातेलं परत गॅसवर ठेवून दोन मिनिटं तेल तापवून घ्या, म्हणजे गूळ अगदी झटपट विरघळेल. गूळ फक्त तेलात विरघळून घ्यायचा आहे, त्याचा पाक वगैरे अजिबात तयार करायचा नाही. त्यामुळे गुळातील देखील पोषक तत्व टिकून राहतील, तसेच लाडू तयार करायला देखील अतिशय सोपं होईल. कुणीही हे लाडू कॉन्फिडंटली अगदी सहजपणे करू शकतं. विरघळलेला गूळ तेलासकट लाडूंच्या सारणावर टाका.
पातेलीला थोडाफार गूळ चिकटलेला असेल तर कोरडं सारण टाकून तो काढून घ्या. आता हे सर्व घटक अगदी एकजीव होईपर्यंत मिक्स करा. सुरुवातीला चमच्याचाच वापर करा, कारण तेल आणि गूळ हे खूप गरम असतील. नंतर मात्र हातानेच मिक्स करा, म्हणजे गूळ अगदी व्यवस्थित मिक्स होईल. अशा प्रकारे दोघं हातांचा वापर करून सारण मिक्स केलं तर गुळाचे अगदी बारीक सारीक खडे देखील अगदी व्यवस्थित मिक्स होतील. सर्व घटक मिक्स झाले की हे मिश्रण अर्धा ते पाऊण तास थंड होऊ द्या, कारण मेथीचं घातलेलं पीठ हे कच्चं आहे, त्यात जरा तेल जिरेल, त्यामुळे आपल्याला तेलाचं प्रमाण देखील कळेल. तेल कमी वाटलं तर थोडं तेल गरम करून वरून टाकू शकता. मला परफेक्ट प्रमाण माहीत असल्यामुळे मी कॉन्फिडंटली एक लिटर तेल घातलेलं आहे. साधारण पाऊण तासात हे सारण थंड होईल. कोरड्या आणि स्वच्छ हाताने परत एकदा हे सारण मिक्स करा. हे लाडू करताना आपले हात स्वच्छ आणि कोरडेच हवेत, यात अजिबात पाण्याचा थेंब देखील पडायला नको. सारण अगदी व्यवस्थित मिक्स करून झालं की लाडू बांधायला घ्या. आपल्या आवडीनुसार लहान मोठ्या आकाराचे लाडू बांधून घ्या. यातील सर्व घटकांच्या वजनाचा विचार केला तर पाच किलोपेक्षाही जास्त मेथीचे लाडू तयार होतील. गुळाचा पाक तयार न करता अगदी सोप्या पद्धतीने हे लाडू तयार होतील. अशा पद्धतीने सर्व लाडू बांधून घ्या.
अशा प्रकारे सुबक आणि औषधी गुणधर्मांनी युक्त मेथीचे लाडू तयार करून घ्यायचे आहेत. खानदेशात अशाच प्रकारे तिळीचं तेल, मेथीचं कच्चं पीठ आणि गूळ घालून मेथीचे लाडू तयार केले जातात. लाडूंचं टेक्स्चर तुम्ही इथे बघू शकतात, अतिशय सुबक आणि छान आलेलं आहे. तर घरासाठी किंवा ऑर्डरसाठी देखील तुम्ही अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात लाडू तयार करू शकतात. recipe आवडली असेल तर स्मितास क्लाउड किचनला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात राहा.